एक होता सुतार. त्याला होते दोन मुलगे. दोघांपैकी मोठा सुताराची शेतवाडी बघायचा आणि धाकटा सोनू बापाच्या हाताखाली सुतारकाम शिकायचा. शिवाय थोरल्या भावाकडे शेतावर जेवण न्यायचेही काम त्याच्याकडे होते. या रस्त्याला एक मैदान होते, भारी सुरेख. हिरवळीने झाकलेले अन साऱ्या बाजूंनी छान छान इमारतींची झालर असलेले. सोनू इथे तासनतास गुंगून उभा राहायचा. त्याला ते मैदान फार मनास आले होते. तो कल्पना करी, काय सुरेख जागा, इथे मध्ये राजवाडा बांधावा मोठा. त्या बाजूला हत्तीखाना ठीक, उजव्या हाताला बागा झकास दिसेल अन इथे बगीचा अन त्यात तळे. किती शोभेल हे मैदान मग, अंगठीवरच्या खड्यासारखे. कधीकधी तो अनादिष्टपणात त्या जमिनीची मापेसुद्धा घेत राही अन मग न्याहारी जेवण पोहोचायला उशीर ठरलेलाच उशीर ठरलेलाच असे. रोज थोरला भाऊ चिडून जाई, अरे आताशी एक दिवसही वेळेवर जेवण येत नाही आहे काय? एकदा तर सायंकाळ होत आली तरी जेवणाची टोपली नाही न सोनू पण नाही. कुठे मेला ह्या कार्टा? भुकेने तहानेने व्याकुळ होऊन तो शेवटी घरी निघाला. वाटेत बघतो तो मैदानात खडूने सोन्या रेघा ओढतो आहे व टोपली झाडाच्या फांदीला अडकवलेली आहे खुशाल. तो ओरडला, मूर्खा, हे धंदे करीत बसतोस. भुकेने जीव जायची वेळ येते तरी अन्न आणीत नाहीस. चांगली हड्डी नरम करतो तुझी. घरी चल. घरी आल्यावर सारे कळले तसे सुतारही खूप चिडला अन म्हणाला, असला ठोंब्या मुलगा असून नसून सारखाच. हो चालता घरातून. निघ, काळे कर. मग सोनूला हाकलून देण्यात आले. बिचाऱ्याचा एवढा मोठा अपराध नव्हता. पण ही रागीट माणसे काही काही वेळा फार अन्याय करतात हेच खरे. सोनूने पिशवीत थोडी सुतारी हत्यारे घेतली अन चालू लागला. कुठे देव नेईल तिकडे. आता वीस वर्षाचे वय, स्वतः आपले पोट भरण्याएवढे झालेले होतेच. बोटात सुतारकला होती अन वागण्यात हिंमत होती. तो धीराने पुढे निघाला. तो दमून एका अरण्यात आला. कोठेही झाले तरी कलेची कुशलता दाखवूनच पोट भरायचे साधन मिळणार. कशी कशात दाखवू? समोरच एक हाडूक पडले होते. हाडूक तर हाडूक, यावरच श्रम का नाही करू? त्याने सुतारी हत्यारे काढली व हाडकाचे बारीक बारीक तांदूळ बनवले, एकसारखे एकसारे. किती कसब! कुणाला बघून उमजलेच नसते हे खरे तांदूळ नाहीत म्हणून. हे पावशेर हाडतांदूळ घेऊन तो एका सुताराकडे गेला व म्हणाला, मी परदेशी आहे. दया करा न एवढे तांदूळ मला शिजवून द्या. भुकेला आहे मी.
सुतारकन्या नमू हिने ते शिजव शिजव शिजवले, पण बोलून चालू चालून हाडे ती थोडीच मऊ होतात. तिने आईबापांना सांगितले. त्यांनी बघितले तर तांदूळ हाडांचे, पण अगदी हुबेहूब. त्याची कुशलता बघून ते अगदी थक्क झाले. सुतार म्हणाला, काय हात आहे कसबाचा, धन्य आहे याची. मला वाटते नमूला यालाच द्यावे. हा जावई कलावंत आहे, आपले नशीब काढील. का कसे? बायको हो म्हणाली. गोजीरवाणी नमू लाजली अन सोनू सुताराचा जावई म्हणून त्या घरी राहायला लागला. पण कलावंत कसले नादिष्ट लोक असतात ते सुताराला माहीत नव्हते. दोन महिने उलटले. सोन्या तीन त्रिकाळ खाऊन झोपा काढू लागला. ना कामधंदा ना कुशलपणाची कारागिरी, अशी घरबशी माणसे कोणाला आवडणार? सुतार व त्याची बायको रागवू लागली व अखेर नमूही रागवून म्हणाली, ईश, काही उद्योगधंदा करायचा नाही. हे कसले मेले पुरुषाचे जगणे. माझ्या बापाच्या घरी पडून राहून खायला जीवाला संकोच वाटत नाही का? पण कुठे नोकरीच मिळत नाही. मग चला दूरदेशी मेहनत करू, मोलमजुरी करून राहू. पण ते बाप हे पण हे बापाकडे तुकडे मोडीत राहणे मला अपमानाचे वाटते बाई. दोन दिवसानंतर नाही राहायचे आता. ठीक करतो विचार. सोनू उठला आणि रागारागाने दूर जंगलात गेला. पण वाट चुकून भलतीकडेच आला. हे जंगल ना पाहिलेले ना देखलेले, पण सुगंधाने सारे रान दळ दरवळलेले होते. त्याने खिशातून दोरी काढून मापे घेतली व एक चंदन वृक्ष तोडून घरी आणला. पाहता पाहता सोनूने तपकिरी रंगाचा एक कोरीव पलंग तयार केला. ते पलंगाच्या आसपास फिरले तरी सुगंधाने मन वेडावून जाई. त्यातच सोनूने सोन्यासारखे कोरीव काम केलेले. खरा कलावंताचा हात त्या लाकडाला लागला होता. पलंगाच्या पायाच्या जागी चार सुरेख पुतळ्या उभ्या दिसू लागल्या, जशा पलंग सावरणाऱ्या कोणी गंधर्व कन्याच. मग साफसफाई. नंतर सासऱ्याकडून त्याने नवार घेतली व पलंग विणूनही घेतला. बायको बघतच राहिली. कुठे इतर सुतार तुळ्या तासणारे न लाकडांचा किस काढणारे, कुठे ही अजब कारागिरीची वस्तू. आपला नवरा फार योग्यतेचा हे तिला पटले. पलंग विकायचा ठरले. दुसऱ्या दिवशी पलंग वस्त्राने झाकून बाज बाजारात ठेवण्यात आला.
पण सोनूच्या सांगण्याप्रमाणे तो नुसता बघायलाही एक हजार रुपये पडणार होते. अर्थात त्या पलंगाकडे ढुंकूनसुद्धा कुणी बघेना. कुणाचे पैसे वर आले होते एवढे. पण त्या देशाच्या राजाचा नियम होता की बाजारात उरलेला सर्व माल खरेदी करायचा. त्याने हजार रुपये दिले व म्हटले, काढा आता पलंगाचा बुरखा, बघू द्या कसला आहे तो. पलंग बघता पाहताच राजाचे डोळे बांधले गेले. टक लावून पाहतच राहिला तो. काय नाजू ना काय नाजूक कोरीव काम या पंख लावलेल्या पुतळ्या पाहून त्याला वाटले, आता उडून जाणार ह्या. अन वर कमळाची चित्रे असलेली ही पलंगाची चौकट तर वा अप्रतिम. तो म्हणाला, काय हो, नुसता पलंग बघायला एक हजार रुपये? मग विकत केवढ्याला देणार? किती किंमत? सोनू हसून म्हणाला, हा पलंग आपला आपण किंमत सांगेल वापरायला लागल्यावर चार दिवसातच. ठीक, हा पलंग मी घेतला, किंमत मागाहून देईन, राजा म्हणाला व पलंग राजवाड्यात गेला. एका दिवसात एक हजार कमाई. आता सासऱ्याचे तोंड उघडते कशाला? सगळे गप्प गप्प. राजा त्याच पलंगावर झोपला होता. पाहू तरी रात्री काय होते ते. मध्यरात्री त्याला जाग आली. पलंगाच्या पुतळ्या बोलत होत्या. एक म्हणाली, ताई, अक्का, मी नगरातून जाऊन आले. किती दिवस इथे बगदादचे चार चोर आले होते. इथले शिपाई असे बेअक्कल की बस बस. बरे, प्रधानही इतका बावळट की रोज धडाधड चोऱ्या होतात इथे, तरी ह्यांना एक सापडेना. पण आज मीच त्या चारी जणांना मारले आणि जिभा कापून आणल्या आहेत त्यांच्या. छान केलेस. उद्या मी जाईन नगरात फिरायला. राजा चकित झाला. हे आहे काय? ह्या पुतळ्या जादूच्या आहेत? रात्री त्या जिवंत होत असतात. बापरे! दुसऱ्या दिवशी प्रधान ऐटीत सांगू लागला, मी शिताफीने चारी चोर मारले हुजूर. राजा म्हणाला, छान, पण चोरांच्या जिभ्या कापून आणा बघू. प्रधान बघतो तर जिभा आधीच कुणी कापलेल्या. सारी लबाडकी लबाडी उघडकीस आली व प्रधानाला राजाने हाकलून दिले व दुसरा प्रधान नेमला. दुसऱ्या रात्री दुसरी पुतळी म्हणाली, ताई, आज मीही बाहेर जाऊन एक मोठे काम केले. पलीकडच्या रानातला एक जंगी वाघ येऊन रोज खेडुतांना खायचा, जनावरे पळवायचा. मी मारले आज त्याला. सकाळी वाघ मरून पडलेल्याची बातमी आली. राजा फार खुश झाला. तिसरी रात्र.
पुतळ्या आपसात बोलत होत्या. एक म्हणाली, मगाशी नगरात फिरून आले. भयंकरच पाहिले मी. काय काय आम्हाला सांग. तिघी म्हणाल्या, युवराजांच्या जीवावर संकट येणार आहे. त्याचा वाढदिवस. नवे कपडे शिंप्याने केले आहेत शिवून तयार. पण रात्री ते खुंटीला अडकवले त्या भिंतीवरून एक छोटी नागीण त्यात शिरली आहे. कपडे घालायला उशीर. राजपुत्र मरेल. काय बरे करावे? याला काही उपाय नाही? उपाय एकच, शिंपा शिंप्याला ते कपडे जाळायला सांगावे. म्हणजे ती नागीण मरेल, राजपुत्र वाचेल. दुसऱ्या दिवशी राजाने तसे केले. नागीण मेली, युवराज वाचले. चौथी व शेवटची रात्र. चौथी पुतळी म्हणाली, काय सांगू बाई, आज मला कळले ते अघटितच. अगं आजही युवराजांवर संकटच येणार आहे. दुसरे एक, कसले? एका पुतळीने विचारले, तुला कसे कळले? अगं मी फिरायला गेले होते ना, तिथे झाडावर पोपट मैना बोलत होती बघ. राजकुमार वेशीच्या दारातून बाहेर पडू लागेल ते दार कोसळून त्याच्यावर पडेल व मरेल, असे पोपट म्हणत होता. अगं बाई, याला उपाय काय? उपाय आहे. ती वेस पाडून आजच फुलांची कमान तिथे उभी करावी, म्हणजे हा मृत्यू टळेल, मैना म्हणाली होती. राजाने लगेच ती तजवीज केली. चार दिवस संपताच राजाने सोनूला बोलावून म्हटले, तुझ्या पलंगाने किंमत सांगितली मला. माझ्या खजिन्याच्या या किल्ल्या. हवे तेवढे द्रव्य सोने नाणे तू ने. पलंगाची किंमतच तशी आहे तुझ्या. मान्य. मग काय, पाहता पाहता सोनू श्रीमंत झाला. बायको अदबीने वागू लागली. कर्तृत्ववान नवऱ्यापुढे सगळ्यांची मान लवतेच मुळी. राजा म्हणाला, इतका कुशल कारागीर माझ्या राज्यात आहे याचा मला मोठा अभिमान वाटतो. आणखीही काही करामत दाखवा, एखादा नमुना करा. खर्च मी देतो सारा. मग सोनूने मेहनतपूर्वक एक लाकडी घोडा तयार केला. त्याला पंख पंख होते व तो कळीचा होता. कळ फिरवले की तो आसमानातून फिरू लागे, जणू लाकडी विमानच एखादे. भारी सुरेख नमुना झाला होता तो. युवराज त्या झोड घोड्यावर चढला व ओरडला, मीही जरा दूरदेशी फिरून येतो पिताजी. बघतो नशिबाची रेघ कशी काय आहे ते. गेला घोडा उडून. भिरभिर करीत दृष्टीआड झाला. सात समुद्र ओलांडून घोडा एका बागेत आला व थांबला. त्याला एका उंच खजुराच्या झाडावर बांधून राजपुत्र खाली उतरून इकडे तिकडे फिरून पाय मोकळे करू लागला. तोवर समोरून एक माळीण आली. ती ओरडली, ए कोण तू? ही राजकन्येची बाग. इथे पुरुषांना परवानगी नाही. चालता हो इथून, नाहीतर माझी नोकरी जाईल. त्याने दोन मोहरा देऊन म्हटले, फार दुरून आलो, थकलो माळीणबाई.
कोण बघतंय एवढे, राहू दे दोन दिवस. मोहरांची चमचम कुणाच्या मनात शिरत नाही. माळिणीचा आवाज कोवळा झाला लगेच. ती हळूच म्हणाली, बरं बाबा, चल राहा माझ्याच घरी. पण खर्च कुठून करू? मी गरीब आहे. मग घे या पन्नास मोहरा न नीट जेवू घाल मला आधी, चल. जिथे पन्नास रुपयेही माळिणीने एकदम बघितले नव्हते तिथे सोन्याच्या मोहरा. ती हसली व म्हणाली, चल. माळीण राजकन्येसाठी हार गजरे गुंफायची व एकीकडे राजकन्या किती सुरेख आहे ते सारखे बोलायची. एक दिवस पहाटे उठून राजपुत्रांनी सारा फुलांचा पोशाख तयार ठेवला. अरे वा, इतके सुरेख काम माळिणीने कधी पाहिलेही नव्हते. याला बऱ्याच गोष्टी येतात वाटते. तो पोशाख घेऊन ती वाड्यात गेली. तो बघताच राजकन्या खुश झाली एकदम. आहाहा, काय ही विणण्याची गोड तऱ्हा फुलांची तरी, ती म्हणाली. कुणी गं विणली फुले आज? तुझे काम नाही हे. माळीण भीत भीत म्हणाली. माझी भाची आली एक पाहुणी, तिने. राजकन्या म्हणाली. मग इथे आण उद्या तिला, मला बघायची. तिचे वाचून आलीस तर खबरदार, हाकलून देईन. आता काय करायचे? जिथे पुरुषाची सावली सावली पण उमटता कामा नये अशी राजाची ताकीद, तिथे हा फाजील माणूस न्यायचा तरी कसा? वाईट तोंड करून माळीण परतली. तिच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागले. ते पाहून राजपुत्राने कारण विचारले व ते कळल्यावर तो खदाखदा हसला. मग म्हणाला, त्यात काय एवढे? मी लहानपणी नाटकात गमतीने काम केले. उद्या आण चुनरी चोळी एक माझ्यासाठी बाजारातून. मी बाईचा वेश घेऊन येतो. काही नको काळजी करू. अन खरेच दुसऱ्या दिवशी तरुण मुलीच्या वेशात गजरेतुरे घेऊन युवराज राजकन्येकडे लाजत ठुमकत मुरडत गेला. राजकुमारीला ही तरुण माळीण इतकी आवडली की तिने तिला आपल्याजवळ बसवून घेतले, गप्पा केल्या व मग माळिणीला ती म्हणाली, माळीणबाई, तू जा घरी एकटीच. तुझी भाची राहील मला सोबत रात्री. किती बोलायची मला, फार आवडली मला ही. माळिणीने कपाळावर हात मारला. काय हा अनर्थ? तो तरुण पुरुष रात्रभर राजकन्येच्या महालात एकटा, पण तिचे काही एक चालेना. तिला एकटीला परत यावे लागले.
रात्रभर राजपुत्राने तिला सर्व हकीकत सांगितली. तशी ती म्हणाली, युवराज, मला तुमचीच राणी व्हायचे आहे. वचन देते, आपण लग्न करायचे. मला त्या घोड्यावरून तुमच्या देशी न्या. राजाने मला एक श्रीमंत पण घाणेरडा म्हातारा राजानवरा बघितलाय. मला नाही तो आवडलेला. सुखी संसाराची स्वप्ने पाहत रात्र केव्हाच सरली, पण सकाळ उजाडली मात्र. शिपाईने त्याला तिथेच पकडले, कारण कोणीतरी गुप्तहेराने राजाला वर्दी दिली होती. सगळा अनर्थ झाला होता. बापडा राजपुत्र राजाच्या हाती सापडला. त्याला दरबारात नेण्यात आले. इकडे बिचारी राजकन्या पंख तुटलेल्या पाखरासारखी तडफडत बसली. पण विचारतो कोण? राजाने रागाने त्याला सांगितले, तुझा अपराध मोठा आहे. माझ्या लग्नाच्या मुलीच्या खोलीत तू राहिलास, लाज नाही वाटत? असल्या गुन्ह्याला मी देहांत शासन देतो, डोके उडवतो. पण शेवटची इच्छा काही असली तर बोल. एखादा आवडता जिन्नस खायला प्यायला हवा तर सांग, आणून देऊ. एकदम राजपुत्राला घोड्याची आठवण आली. तो शांतपणे म्हणाला, मरणाच्या दारी कसले खाणे आणि पिणे? पण एक इच्छा पुरी करता आली तर बघा. राजकुमारीच्या बागेतल्या खजुराच्या झाडावर एकदा चढायचे आहे मरणाआधी. देता चढू? सगळे शिपाई हसले. खजुराचे झाड एवढे उंच, वर चढता चढता हात सोलतात आणि त्यावर चढू म्हणतो. मूर्ख बेटा. राजा म्हणाला, मूर्खा, दुसरी चांगलीशी मागणी करायचीस. हे काय? हेच द्या. जन्मात कधी चढलोच नाही, आज एकदा चढणार. बरं बाबा. अरे चढवा त्याला बागेतल्या खजुराच्या झाडावर, अन खाली आला की डोके उडवा. राजा म्हणाला. हात खरचटून घेत रक्त गाळीत राजकुमार खजुरावर चढला आणि शिपुटी हस्तायतवर घोड्यावर स्वार होऊन आकाशात रिंगण धरू लागला. हे पाहून ते बेशुद्ध पडले. घोडा अंतराळातून राजकन्येच्या महालाशी गच्चीवर उतरला व राजपुत्र म्हणाला व राजपुत्र ओरडून म्हणाला, राणी, चल सासरी लवकर, वरातीचा घोडा तयार आहे. तशी राजकन्येने आपला लाडका पोपटाचा पिंजरा उचलला व ती गच्चीवर आली. लगेच तिला ओढून त्याने घोड्यावर घेतले व गरुडाच्या वेगाने घोडा दृष्टीआड गेलाही. काही दिवसांनी तो अद्भुत घोडा एकदाचा स्वदेशी पोहोचला. इकडे राजा अतिशय काळजीत होता. मुलगा कुठे घालवला म्हणून सुताराच्या मुलावरच रागवून त्याला त्याने तुरुंगात टाकले होते. मुलगा व ही गोजिरवाणी मुलगी पाहताच राजाने आनंदाने सुताराची मुक्तता केली व हात जोडून क्षमा मागितली. आणि केवढे आश्चर्य सांगावे, दुसऱ्या दिवशी सोनूशी त्याने आपल्या पोटच्या मुली मुलीचा विवाह केला. हुंडा म्हणून हत्ती, घोडे, दासदासी, छत्रचामरे, द्रव्य, दागिने किती दिले गणतीच नाही. आपल्या दोन्ही बायकांना घेऊन सोनू परत गावी गेला.
कित्येक वर्षांनी ते मैदान पाहताच त्याला जुनी आठवण झाली व तेथे त्याने नवे नगर वसवायला आरंभ केला. पैसा व अधिकार होता, मनुष्यबळ होतेच, उशीर काय मग? पाहता पाहता इथे राजवाडा, तिथे पागा, पलीकडे पिलखाना, इकडे तळे व तिकडे बाग तयार झाली. अगदी त्याने लहानपणी नकाशा रचला होता तशी. रेसभर फरक नाही. देवाने त्याच्या मनाच्या तळाशी लपलेली आशा अशा प्रकारे पुरी केली होती. अखेर मग त्याचा बाप, भाऊ, भावजया यांनाही त्याने तिथे बोलावून घेतले. त्याची कर्तबगारी पाहून ते नवलाने थक्कच झाले. पण मग ते सारे एकत्र राहिले आणि गुण्यागोविंदाने वागू लागले. सोनू कलावंत होता व कलावंताचा उत्कर्ष कधी ना कधी होतो हे ते सर्वांना पटले होते. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.